श्रोते हो, लक्ष्मी म्हणजे काय? लक्ष्मी कोण असते? लक्ष्मी कशी असते? श्रोते हो, काही म्हणा, ज्या ज्या घरात सगळ्या सुना, मुलं, जावा, नातवंड एकत्र येतात, सर्वजण मिळून कामं करतात, तिथंच खरं प्रसन्न वाटतं आणि तिथंच खरं करमतं. 2-3 दिवस अगदी मजेत जातात. हे करमणं, मजा वाटणं, प्रसन्न वाटणं म्हणजेच आपल्याकडे लक्ष्मी आलेली असते. ती येते, राहते, जेवते आणि जाताना म्हणते, खुशाल राहा, असंच मिळून मिसळून राहत जा. श्रोते हो, कुणी आणि का लावलं असेल आपल्या मागे हे सगळं? शास्त्रीय दृष्ट्या असेल का काही अर्थ या सण समारंभांना? थोडा विचार केला, थोडं चिंतन केलं तर आपल्याला कळेल, या सणाच्या निमित्तानं आपलं घर भरून जातं, आपुलकीला उधाण येतं, माणसं एकत्र येतात, भेटतात, बोलतात आणि पुन्हा आपल्या आपल्या गावी पुन्हा पोट भरण्यासाठी निघून जातात. बैठकीत झालेली माणसांची गर्दी आणि दारासमोर झालेली पादत्राणांची, पावलांची दाटी हीच खरी लक्ष्मी असते. श्रोते हो, 4 दिवस सर्व कुटुंबाचं एका छताखाली येणं, गुण्या गोविंदानं राहणं, सुखदुःखाच्या गप्पा गोष्टी करणं हीच खरी लक्ष्मी. पोरीने आई म्हणून मारलेली प्रेमळ हाक, दिरानी वहिनीकडे हक्कानं मागितलेला कब्बर शाह, तुम्ही राहू द्या मी करते, असा एका जावेनं दुसऱ्या जावेला तो केलेला प्रेमळ हट्ट हीच खरी लक्ष्मी असते. श्रोते हो, त्यामुळं पूर्वजनांना नावं ठेवू नका. ते आर्थिकदृष्ट्या गरीब होते पण मनानं श्रीमंत होते. सुशिक्षित नसतीलही पण नम्र होते. एखाद्या वेळेस रागावत असतील पण डूख धरत नव्हते. ते फॉरेन रिटर्न नव्हते, परंतु एखाद्या वादाच्या प्रसंगी नेमकं कुठून आणि कोणी माघार घ्यायची हे त्यांना चांगलं कळत होतं. श्रोते हो, योग्य वेळी योग्य वागणं आणि घर नावाच्या मंदिराच्या भिंतीला तड न जाऊ देणं हीच खरी लक्ष्मी आहे. मला मला करण्यापेक्षा तू घे, तू घे हा आग्रह करणं, आधी काहीतरी खाऊन घ्या आणि नंतर काम करा, अशी ज्येष्ठाने केलेली मायेची सूचना. घर, कुटुंब आणि नातं टिकवण्यासाठी तो केलेला प्रत्येक सदस्याचा त्याग हीच खरी लक्ष्मी असते.